नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज निघालो आहे गावाला आणि आज आहे इंग्रजी नवीन वर्षातला पहिलाच महिना आणि तारीख आहे आज तीन. माझ्या सासूबाईंना मी मुंबईला घेऊन आलो होतो. हे बघा आहे इकडे. तर वसईवरून आपली गाडी आहे चारची. आता वाजलेत पावणे तीन. साडू येते सोडायला विरार स्टेशनला. आणि गाडी कोणती आहे अजून काय माहिती नाही मला, तिकडे गेल्यावर कळेल. मित्रांनो, वसई स्टेशनला पोचलो आता आणि आता आम्ही पाच जण आहेत. बघा इकडे दीपक पण आलाय. हा इथून आहे. आता पाच जण आम्ही लोक चाललेत. गाडीला अजून टाईम आहे. हे वसई स्टेशन. हा गाडी मित्रांनो आपली मरुसागर सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. थोडी लेट झाले, दहा मिनटं लेट झाले गाडी आपली.
से पूना अहमदाबाद पूना दुरंतो एक्सप्रेस थोड़ी देर में प्लेटफॉर्म नंबर सात से रवाना होगी. For your kind attention please, train number one two two.
हे बघ मागे पण आलाय. शिवगण फोन करतात वाटतं. हा काय दरवाजा आहे जो बंद केलाय दरवाजा.
ए खोलो खोलो जल्दी. ए उघडलंय उघडलंय वाटतं. ये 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 चला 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 चला.
ये पूना जाएगी क्या? पूना
नहीं नहीं, पूना उधर थी ना.
गई.
हाँ, उस पर ये कोकण जाएगी. चलो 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 चलो. मित्रांनो, गर्दी आहे गाडीमध्ये, बसायला भेटते काय माहीत नाही.
दोन माणसं बसली.
आहे काय जरा तरी जागा? हा, बस झालं, दोन सीट भेटल्या, बस झाले. बघ, गाडी पॅक आली पूर्ण, दोन सीट मिळाल्यात बसायला.
खाली टाक, खाली टाक.
आहे काय पुढे जरा तरी? हा, नाही ना. चला मित्रांनो, प्रवासाला आता सुरुवात होईल आपली. गाडी आता निघेल. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. सहा वाजून चार मिनटं झाले आणि गाडी पोचली आता पनवेलला. आणि मला इकडे आता बसायला मिळालं आहे. हा, कसे झोपले ते लोक सर्व, लांबचा प्रवास करून आलेले आहेत सर्व.
चाय गरम चाय.
हा, कसे झोपलेत लोक इकडे सर्व. बाहेर पण अंधार आहे अजून, तसा आनंद उजडत जाईल. काय दिवस काय लहान आहे, रात्र मोठी आहे.
सकाळचे मित्रांनो पावणे नऊ वाजलेत आणि गाडी आपली पोचली आता वीरला. आणि आता गाडीचा टायमिंग होता सव्वा सातचा आणि धुकं बघा किती पडलंय. या धुक्यामुळे मित्रांनो गाडी सत्तरच्या वरती जात नाही, गाडी एकदम स्लो आणतायत, कारण समोरचं काही दिसत नाही, त्याच्यामुळे त्यांना सिग्नल पण दिसत नसेल, त्या कारणाने स्लो गाडत स्लो गाडी आणत असतील. माणसं भरपूर उतरलीत वीरला इकडे.
फायनली मित्रांनो रत्नागिरीला गाडी पोचली. अकरा दहाचा काहीतरी टायमिंग होता, आता वाजलेत पावणे बारा. बरीच गाडी लेट झाली. आता पुढे जायला गाडी भेटतात ते आम्हाला माहिती नाही. बाराची गाडी काहीतरी एस टी आहे, ती पण टायमात पोचली तर बरी आहे, नाही तर आम्हाला देवरुखला जाऊन चारची गाडी पकडावं लागणार आहे. बघूया आता. थांब थांब रे बाबा, या लोकांना बघ किती घाई असते वडापाववाल्यांना. हे बघा रत्नागिरी रेल्वे स्टेशन. आह, आमची माणसं उतरून दे पहिला. हे हे घेतले ना बरोबर सर्व?
ये बाय. हा डोसकी वरच घ्या, मरू दे तिकडे.
चला, हे आलं ना सर्व, आलं सामान, सर्व सामान आलं का आपलं?
हा आला.
चला चला मग,
माझी काकाची ह्याच्यात होत.
याच्यात आहे ना नक्की?
हा नक्की मोबाईल.
चला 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 मित्रांनो जाऊया आता फटाफट, गाडी बघूया, भेटली तर बरं आहे, नाही तर आज लय उशीर होणार आहे घरी जायला पण. गर्दी बघा रत्नागिरीला, बरीच गर्दी आहे.
चालत यायला लागलं.
कुठे?
हा माझा असा बरोबर
हा देत ना, चुकीची आली गाडी, आता एवढं चढून जावं लागणार आहे. तिकडे काम चालू आहे ना स्टेशनचं. मित्रांनो गाडी पण इथे लागले, मधल्या प्लॅटफॉर्मला लागले गाडी, आता वरती चढून जावं लागणार आहे. ये ये.
माझंच सगळं आहे.
हा सर्वच आपले आहेत. चला मित्रांनो आलोय बाहेर आता. पाच पाच आहेत या ह्याच्यातच आहे, ह्याच्यातच आहे. चला मित्रांनो बऱ्याच वर्षांनी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला जाताना गेलोय, येताना बरेच वर्षांनी आलोय. हे बघा यावर्षी आज गर्दी भरपूर आहे रेल्वे स्टेशनला. आता आम्हाला जायचं आहे मेन रोड हायवेला तिकडे एस टीसाठी.
माणसं थांबलेत आमची. काय आलं, जायचंय? जाऊन या मग, जाऊन या, नाही तर नंतर भेटणार नाही. हे समोर मित्रांनो मेन रोडला आलोय. बघा समोर आहे मेन रोड. आता इथून आम्हाला गाडी आहे कोल्हापूरला जाणार आहे. साखरप्याला उतरायचं आहे, नाहीतर मग देवरुख मार्गे. असे दोन मार्ग आम्हाला आहेत, एक तर साखरपा मार्गे नाही तर देवरुख मार्गे जायचं आहे. आता कुठून बघूया, हिला जर लेट नाही झालं तर साखरप्यातून आम्हाला दीडची गाडी आहे खाली जायला, आणि पोचते काय माहीत नाही ती टायमामध्ये. नाही ती गाडी जर गेली तर आम्हाला मग पुढे गाडीच नाही, डायरेक्ट वस्तीची गाडी. आणि देवरुखला गेलो तर आरामात पोचतोय आम्ही. आम्हाला चारची गाडी आहे, ती पाच वाजेपर्यंत जाते घरी खाली. बघूया आता गाडीचं कसं काय काय कळत नाही, कारण शेवटी एस टीचा प्रवास आहे, मागे पुढे होत असतात गाड्या. गर्दी बघा एस टीसाठी किती आहे ती. ते बाहेर आम्हाला काय उभ्या उभ्या जमून जातो, दोन म्हातारे आहेत त्यांना आपलं बसायला भेटलं की झालं. हा बघा मेन हायवे आला इकडे. आता दूरला पण कामं चालू आहेत सगळी रस्त्याची, हायवेची. मित्रांनो साखरप्याला काय आम्ही गेलो नाही, देवरुखला चाललो आहे आता, कारण साखरप्याला जाऊन आम्हाला काय गाडी मिळाली नसती. आता इथून चारची गाडी आहे, चार वाजेपर्यंत आता आम्हाला थांबावं लागेल इकडे.
नको बाई बॅग काय आहे ना काढून टाक.
गाडी पण ऊन बघा, ऊन भरपूर आहे आता. रात्री तर ह्याच्यापेक्षा डबल थंडी होती, आता तेवढंच ऊन आहे. आणि बघा देवरुख डेपो. आणि हे चाकरमानी बघा कसे चाललेत,
हाय हाय हाय.
चाकरमानी चाललेत. हे बघा हे चाकरमानी, हे नाही हे हे गाववालेच आहेत. इकडे एक चाकरमानी, तो एक चाकरमानी, मी एक चाकरमानी. चला आता सावळीत आलोय आम्ही लोक, थोडं सावळीमध्ये बसूया आणि गाडीची वाट बघूया, आपली गाडी कधीपर्यंत येते ती.
इथे बस कुठे जागा तिथे एक एक सीट आहे सर्व.
बसा मित्रांनो, ऊसाचा रस मागवलाय, गार गार व्हायला आहे बघा, ऊसाचा रस आला इकडे. द्या इकडे, पडेल काय?
कस मधला घेऊ? हा सोडा, मधला सोडा.
सोडा द्या, धन्यवाद. हे बघा तिथे आहे, हे बघा इकडे, आणि इकडे दोघे जण आहेत, हे बघा इकडे दोघे. या मित्रांनो ऊसाचा रस प्यायला. पैसे दिलेत हा, पैसे दिलेत.
मित्रांनो, आपली ओझरे गाडी इथे लागलेली आहे आणि आमच्या ग्रुपमध्ये मी फक्त एकटाच उभा आहे. आणि हे बघ, कॉलेजची पोरं आहेत, शाळेची उभी इथे सर्व. गाडी पूर्ण पॅक झाली. तर आम्ही जाय जाईपर्यंत होत जाईल खाली, नंतर मिळेल मला जागा बसायला, बघूया. हां, आणि हा बघा एकदम फुल डिझेल करून आला आहे गाडीमध्ये, एकदम फुल आहे एकदम टाकी याची. मित्रांनो, मी खडी कोलवणला आलो आहे साडवांच्या घरी आता इकडे. हे बघा, हे साडवांचं घर. झाल्या काय आंघोळ्या? मग मी आलो पण. मित्रांनो, रात्रीचे आता आठ वाजायला आलेत आणि मी लवकरच आता जेवायला बसतोय, कारण दुपारी एकदाच चपात्या खाल्ल्या होत्या. आणि मुंबईवरून बघा मच्छी आणलेली आहे. बघा, मच्छी आहे, तळून आणलेली आहे.
काय देऊ?
दाल भात घेतलेला आहे. इथे बसले सर्व जेवायला. जेवायला बसलोय आम्ही. सासूबाई काय नाही आहेत, त्या गेल्या घरी तिकडे होजरे गावामध्ये. चला मित्रांनो, या जेवायला, मी पण जेवून घेतो. चला मित्रांनो, जेवून झालंय, आता नऊ वाजलेत. तर वरती माळ्यावर चाललोय झोपायला. माळ्यावरती रात्री मित्रांनो दोन वाजता उठलो होतो आणि गाडीमध्ये पण काय आम्हाला झोप नाही मिळाली चांगली, पण जरा म्हटलं लवकरच झोपूया आता.
नक्की नक्कीच.
चांगली गादी हातरले इकडे.
शिवसेना किती दीड हजार तीन हजार दिला नाही, तीन हजार.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता मी इथेच संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.